जोगवा जोगवा मागीन.
आईचा जोगवा जोगवा मागीन, आईचा जोगवा जोगवा मागीन.
जोगवा जोगवा मागीन आईचा जोगवा जोगवा मागीन.
आता साधनी झाले मी संग, आता साधनी झाले मी संग,
चालवी चालवी संग
विकल्प नवऱ्याचा जोडीला संग,
नवऱ्याचा जोडियाचा संग,
विकल्प नवऱ्याचा जोडीला संग.
नवऱ्याचा जोडियाचा संग.
काम क्रोध हे जिंकियले मग, काम क्रोध हे जिंकियले मगन केला आकडा, मार्ग हाती रंग आईचा जोगवा जोगवा मागिने.
जोगवा जोगवा मागीन आईचा जोगवा जोगवा मागीन.
हे आईचा जोगवा जोगवा मागिने, आईचा जोगवा जोगवा मागिने.
जोगवा जोगवा मागीन आईचा जोगवा जोगवा मागीन.
हे अनाथ निर्गुण जगतली भवानी, हा मोह महिषासुर मर्दाना लागुनी तिविध तापाची करावया चारणी, तिविध तापाची करावया चारणी, निबंधा पावशी पावशी निर्वाणी आईचा जोगवा जोगवा मागिने.
जोगवा जोगवा मागीन आईचा जोगवा जोगवा मागीन.
हे आईचा जोगवा जोगवा मागिने, आईचा जोगवा जोगवा मागिने.
जोगवा जोगवा मागीन आईचा जोगवा जोगवा मागीन.
नवनीत भक्तीच्या करीन नवरात्रा, नवनीत भक्तीच्या करीन नवरात्रा, धरुणी पोटी मागीन ज्ञान पुत्रा, नवीन पोटी मागीन ज्ञान पुत्रा, धरीन सद्भाव अंतरीच्या मित्रा, धरीन सद्भाव अंतरीच्या मित्राने ब्रह्म संसार सांगेन तो पात्रा आईचा जोगवा जोगवा मागिने.
जोगवा जोगवा मागीन आईचा जोगवा जोगवा मागीन.
आईचा जोगवा जोगवा मागिने, आईचा जोगवा जोगवा मागिने.
जोगवा जोगवा मागीन आईचा जोगवा जोगवा मागीन.
हे अनाथ निर्गुण प्रगटली भवानी, मोह महिषासुर मर्दाना लागुनी तिविध तापाची करावया चारणी, तिविध तापाची वया जायनी भक्त पावशी पावशी निर्वाणी आईचा जोगवा जोगवा मागिने.
जोगवा जोगवा मागीन आईचा जोगवा जोगवा मागीन.
आईचा जोगवा जोगवा मागिने आईचा जोगवा जोगवा मागिने.
जोगवा जोगवा मागीन आईचा जोगवा जोगवा मागीन.
पूर्ण बोधाची घेईल परडी, पूर्ण बोधाची घेईल परडी, अशा कृष्णेचा पाणी दरडी, अशा कृष्णेचा पाणी दरडी. मनोविकार सांडीन कुरवंटी, मनोविकार सांडीन कुरवंटीने अद्भुत रसाची परिणम्या दुरडी आईचा जोगवा जोगवा मागिने.
जोगवा जोगवा मागीन आईचा जोगवा जोगवा मागीन.
आईचा जोगवा जोगवा मागिने आईचा जोगवा जोगवा मागिने.
आईचा जोगवा जोगवा मागीन.
आईचा जोगवा जोगवा मागिने आईचा जोगवा जोगवा मागिने.
जोगवा जोगवा मागीन आईचा जोगवा.
ए अनाथ निर्गुण प्रगटली भवानी, मोह महिषासूर मर्दाना लागुनी त्रिविध तापाची करावया जायनी, त्रिविध तापाची करावया जायनी भक्त पावशी पावशी निर्वाणी आईचा जोगवा जोगवा मागिने.
जोगवा जोगवा मागीन आईचा जोगवा जोगवा मागीन.
आईचा जोगवा जोगवा मागिने आईचा जोगवा जोगवा मागिने.
आईचा जोगवा जोगवा मागीन आईचा जोगवा जोगवा मागीन.
आईचा जोगवा आईचा जोगवा आईचा जोगवा
आईचा जोगवा
आईचा जोगवा
आईचा जोगवा
आईचा जोगवा मागून ठेविला,
जोगवा मागून ठेविला,
महाद्वारे नवसम्या फेरीला,
मागून नवसमी फेरीला,
महाद्वारे नवसम्या फेरीला,
मागून नवसमी फेरीला.
एका जनार्दनी एका जनार्दनी एक परी देखिला, एका जनार्दनी एक परी देखिला, जन्म मरणाचा फेरा म्या चुकविला आईचा जोगवा जोगवा मागिने.
जोगवा जोगवा मागीन आईचा जोगवा जोगवा मागीन.
हे आईचा जोगवा जोगवा मागीन, आईचा जोगवा जोगवा मागीन.
आईचा जोगवा जोगवा मागीन, आईचा जोगवा जोगवा मागीन.
हे अनाद निर्गुण प्रगटली भवानी, मुरमैचा मर्दाना लागुनी विविध तापाची करावया जाळणी, विविध तापाची करावया जाळणी, भक्ता पावशी पावशी निर्वाणी आईचा जोगवा जोगवा मागीन.
आईचा जोगवा जोगवा मागीन, आईचा जोगवा जोगवा मागीन.
हे आईचा जोगवा जोगवा मागीन, आईचा जोगवा जोगवा मागीन.
आईचा जोगवा जोगवा मागीन, आईचा जोगवा जोगवा मागीन.
देव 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 देव. मंडळी कसं वाटलंय?
मस्त मस्त. गाणं गाणं दे.
वाटलं ना बरोबर?
वाटलं बरोबर.
बस, तुम्ही जोपर्यंत थांब म्हणून सांगत नाही तोपर्यंत मी थांबणार बस.
नाही.
श्वेता सदानंद गुरव यांनी आई जगदंबेच्या नावानं शंभर रुपयाचं केलं नाव. आई जगदंबे त्यांच्या नवसाला पाव, त्यांच्या घरी तेला तुपाचा दिवा लाव. आई त्यांच्या घरी तेला तुपाचा दिवा लाव. जय आई जगदंबे. श्रद्धा सदानंद गुरव यांनी आई जगदंबेच्या नावानं शंभर रुपयाचं केलं नाव. आई जगदंबे त्यांच्या नवसाला पाव, त्यांच्या घरी तेला तुपाचा दिवा लाव. आई त्यांच्या घरी तेला तुपाचा दिवा लाव. जय आई जगदंबे. हॅलो.
सीताबाई गावची पड्याल आणि सदू गावची पड्याल. सीताबाई गावची पड्याल.
सीताबाई रावजी पड्याल आणि सदुबाई रावजी पड्याल यांनी या आई जगदंबेच्या नावाने दोनशे रुपयाचं केलं नाव. आई जगदंबे त्यांच्या नवसाला पाव, त्यांच्या घरी तेला तुपाचा दिवा लाव, त्यांच्या घरी तेला तुपाचा दिवा लाव. जय आई जगदंबे.
उपाशी जे देवाचे आहेत, जरा नाचणाऱ्या मंडळींनी थोडा धीर धरायचा आहे. तुम्हाला नाचवणार, फक्त देवाचं शास्त्र करून घेतोय. उपाशी जे जोडपे आहेत त्यांनी मांडावरती येऊन लगेच तेल वाढायला घ्यायचं आहे. उपाशी जोडपे लवकर चला, उपाशी जोडपे लवकर मांडावरती येऊन तेल वाढायचं आहे. ड्युटी लावून घ्या, ड्युटी ड्युटी लावून घ्या, तिथे तेल वाढायचं त्यांना. येस,
मजा आली, एन्जॉय आली.
चला लवकर. जोडपे जे देवाचे आहेत त्यांनी जरा लवकरात लवकर तेल वाढून घ्यायचंय, कारण बाकीचे नाचणारे तुमच्यासाठी थांबलेले आहेत. लवकरात लवकर तेल वाढून घ्यायचंय. चला लवकर, मध्ये कोणी गर्दी करू नका, आधी फक्त जोडपी.
पाणी जरा पिऊ.
जिजा रावजी गुरव, जिजा रावजी गुरव हे त्यांचं नाव, काटवली हे त्यांचं गाव. आणि त्यांनी आई जगदंबेच्या नावानं शंभर रुपयाचं केलं नाव. आई जगदंबे त्यांच्या नवसाला पाव, त्यांच्या घरी तेला तुपाचा दिवा लाव, आई त्यांच्या घरी तेला तुपाचा दिवा लाव. जय आई जगदंबे.
पण आपली माझ्याकडे संधी.
जिजा राहुल गुरव, जिजा राहुल गुरव यांनी आई जगदंबेच्या नावाने शंभर रुपयाचे केलेलं नाव आहे. जगदंबे त्यांच्या नवसाला पाव, त्यांच्या घरी तेला तुपाचा दिवा लाव, त्यांच्या घरी तेला तुपाचा दिवा लाव. जय आई जगदंबे.
प्रियास अनिकेत गुरव, मितास अनिकेत गुरव, हा राहणार काटोल. प्रियास अनिकेत गुरव, हा प्रियांश आणि अ, मिताज मिताज अनिकेत गुरव, काटवली गाव, काटवली.
मिताश, प्रियांश अनिकेत गुरव आणि मिताश अनिकेत गुरव यांनी आई जगदंबेच्या नावाने शंभर रुपयाचे केलं.
मिताज याच
आई जगदंबे त्यांच्या नवसाला पाव, त्यांच्या घरी तेला तुपाचा दिवा लाव. आई त्यांच्या घरी तेला तुपाचा दिवा लाव. जय आई जगदंबे. प्रवीण दत्ताराम गुरव यांनी आई जगदंबेच्या नावानं शंभर रुपयाचं केलं नाव. आई जगदंबे त्यांच्या नवसाला पाव, त्यांच्या घरी तेला तुपाचा दिवा लाव. आई त्यांच्या घरी तेला तुपाचा दिवा लाव. जय आई जगदंबे.
वर जाऊ नको, मग उठलास तू, मग माझा सोनाली भावेश गुरव,
सोनाली भावेश, सोनाली भावेश गुरव यांनी आई जगदंबेच्या नावानं शंभर रुपयाचं केलं नाव. आई जगदंबे त्यांच्या नवसाला पाव, त्यांच्या घरी तेला तुपाचा दिवा लाव. आई त्यांच्या घरी तेला तुपाचा दिवा लाव. जय आई जगदंबे. सीताराम मांडवकर कुठे असतील? सीताराम मांडवकर कुठे असतील तर त्यांनी मांडाजवळ लवकरात लवकर यायचं आहे. सीताराम मांडवकर.
योगेश भार्गव गुरव.
योगेश भार्गव गुरव, योगेश भार्गव गुरव यांनी आई जगदंबेच्या नावानं दोनशे रुपयाचं केलं नाव. आई जगदंबे त्यांच्या नवसाला पाव, त्यांच्या घरी तेला तुपाचा दिवा लाव. आई त्यांच्या घरी तेला तुपाचा दिवा लाव. जय आई जगदंबे. सीताराम मांडवकर, सीताराम मांडवकर कुठे असतील तर त्यांनी लवकरात लवकर मांडाजवळ यायचं आहे. कृपया तुमची सगळे वाट पाहतायत तेव्हा लवकरात लवकर मांडावरती यायचं आहे. बोरवली, मोरवणे. आराध्य वैभव जाधव हे त्यांचं नाव, मोरवणे हे त्यांचं गाव आणि त्यांनी आई जगदंबेच्या नावानं दोनशे रुपयाचं केलं. आई जगदंबे त्यांच्या नवसाला पाव, त्यांच्या घरी तेला तुपाचा दिवा लाव, त्यांच्या घरी तेला तुपाचा दिवा लाव. जय आई जगदंबे.
असं चोला, हे चोलायचं असं बरोबर आहे.
चला लवकर जोडप्यानी जरा लवकरात लवकर उरकून घ्यायचं आहे, कारण बाकीची मंडळी तुमच्यासाठी थांबलेली आहे. राजाराम सखाराम गुरव,
हे त्यांचं नाव.
राजाराम सखाराम गुरव हे त्यांचं नाव, निवदे हे त्यांचं गाव आणि त्यांनी आई जगदंबेच्या नावानं दोनशे रुपयाचं केलं नाव. आई जगदंबे त्यांच्या नवसाला पाव, त्यांच्या घरी तेला तुपाचा दिवा लाव, त्यांच्या घरी तेला तुपाचा दिवा लाव. जय आई जगदंबे. सीताराम ना, सीताराम मांडवकर कुठे असतील कृपा करून तुम्ही लवकरात लवकर त्या देवीच्या मांडावरती यायचं आहे, कारण सर्व गुरु भोवकी ही तुमची आतुरतेने वाट पाहत आहे. तेव्हा लवकरात लवकर त्वरित मांडावरती हजर राहायचं आहे. शिल्पा श्रीकांत गुरव हे त्यांचं नाव, पिरदवणे हे त्यांचं गाव आणि त्यांनी या आई जगदंबेच्या नावानं शंभर रुपयाचं केलं नाव. आई जगदंबे त्यांच्या नवसाला पाव, त्यांच्या घरी तेला तुपाचा दिवा लाव. आई त्यांच्या घरी तेला तुपाचा दिवा लाव. जय आई जगदंबे.
नैवेद्य टाकून घ्यायचा ना आता नैवेद्य. हा
दीपाली विनीत जाधव हे त्यांचं नाव, मुरगाव हे त्यांचं गाव आणि त्यांनी आई जगदंबेच्या नावाने शंभर रुपयाचं केलं नाव. आई जगदंबे त्यांच्या नवसाला पाव, त्यांच्या घरी तेला तुपाचा दिवा लाव. आई त्यांच्या घरी तेला तुपाचा दिवा लाव. जय आई जगदंबे.
हे घे मास्टर.
सुमन श्रीपद गुरव हे त्यांचं नाव, निवदे हे त्यांचं गाव आणि खास इथले माहेरवशी यांनी आई जगदंबेच्या नावाने पाचशे रुपयाचे केलं नाव. आई जगदंबे त्यांच्या नवसाला पाव, त्यांच्या घरी तेला तुपाचा दिवा लाव. आई त्यांच्या घरी तेला तुपाचा दिवा लाव. जय आई जगदंबे.
जय जगन्नाथ गाव काटून.
जयेश जगन्नाथ गुरव हे त्यांचं नाव, काटवली हे त्यांचं गाव. आई जगदंबेच्या नावाने त्यांनी दोनशे रुपयाचे केलं नाव. आई जगदंबे त्यांच्या नवसाला पाव, त्यांच्या घरी तेला तुपाचा दिवा लाव. आई त्यांच्या घरी तेला तुपाचा दिवा लाव. जय आई जगदंबे.
एकशे एक घ्या. गुणाजी बाबी गुरव यांच्या स्मरणार्थ, म्हणजे यांच्या स्मरणार्थ अजित गुरव यांच्या बाबी गुरव यांच्या स्मरणार्थ हां यांच्या ना नातू अजित गुरव,
उमाजी बाबी गुरव ना, उमाजी बाबी गुरव यांचा नातू अजित गुरव यांनी आई जगदंबेच्या नावानं एकशे एक रुपयाचं केलं नाव.
हां अजित गुरव एकशे एक
आई जगदंबे त्यांच्या नवसाला पाव, त्यांच्या घरी तेला तुपाचा दिवा लाव, त्यांच्या घरी तेला तुपाचा दिवा लाव. जय आई जगदंबे.
भानुबाईचा गाणं झालं पाहिजे.
ती गाणी झाले पाहिजे. कालूबाईचे पण नाव झाले पाहिजे, वाघजाईचे आहे ना झाले पाहिजे.
घेणार घेणार.
झालेच नाहीत मग.
ते हे होऊ दे.
चारशे चारशे रुपये परत द्या बोलू.
जोडपे झाले का? नैवेद्य दाखवून घ्या, नैवेद्य दाखवून घ्या लगेच.
ए बाबू, ह्याच्यानं चारशे रुपये घ्या नंतर.
चारशे रुपये द्या ना लगेच. चारशे द्या, चारशे.
कुठनं काढते येईल खाली ह्याच्यात टाकलं की
ह्याच्यात टाकले द्या मग सावकाश, द्या, काय काय नाही.
यांच्याकडे मी यांच्याकडे नंतर घे.
हा, भानुबाईवरून रंगात आला की घ्या मग तिथून.
आता खावया
आणखीन फक्त पंधरा वीस मिनिटं जेव्हा जातो.
माहितीतली गाणी घे रे.
वैद्य तू काय जरा
असं नाही.
नाही नाही मला कसं
अरे माझी खेतक्यान लेखली तुझ्या
घेतला घेतला. अरे वैदे टिकते रे बाबा. अरे टिकते बाबा. तुम्ही काय बैदे घालवताय माझी? आम्ही कसं दूर दूर करतो. गंगाराम शेळके काटवली. गंगाराम शेळके आणि काटवली आणि शिवांश संजय गुरव.
गंगाराम शेळके हे त्यांचं नाव, काटवली हे त्यांचं गाव. आई जगदंबेच्या नावाने त्यांनी शंभर रुपयाचं केलं नाव. आई जगदंबे त्यांच्या नवसाला पाव, त्यांच्या घरी तेला तुपाचा दिवा लाव. आई त्यांच्या घरी तेला तुपाचा दिवा लाव. जय आई जगदंबे. शिवान संजय गुरव हे त्यांचं नाव, काटवली हे त्यांचं गाव आणि त्यांनी आई जगदंबेच्या नावाने शंभर रुपयाचं केलं नाव. आई जगदंबे त्यांच्या नवसाला पाव, त्यांच्या घरी तेला तुपाचा दिवा लाव, त्यांच्या घरी तेला तुपाचा दिवा लाव. जय आई जगदंबे. जोडपे झाले का? जोडपे झाले? सुरुवात पक्का.
राजेश गणपत महाडिक, गाव सायले.
जयेश गणपत महाडिक, राजेश गणपत महाडिक
राजेश राजेश सायले गाव.
हे त्यांचं नाव, सायले हे त्यांचं गाव आणि आई जगदंबेच्या नावाने त्याने दोनशे रुपयाचं केलं नाव. आई जगदंबे त्यांच्या नवसाला पाव, त्यांच्या घरी तेला तुपाचा दिवा लाव. आई त्यांच्या घरी तेला तुपाचा दिवा लाव. जय आई जगदंबे.
ते दोनशे पाच चारशे कुणाला ते देऊन टाका. हे चारशे कुणाला द्यायचे? चारशे कुणाला द्यायचे?
घे ना.
बस, संपला विषय. चारशे जरा कुणाला ते देऊन टाक.
गावातील आलेले सर्व पै पाहुणे सगळे त्यांनी जेवण केल्याशिवाय महाप्रसाद घेतल्याशिवाय जायचं नाही.
सर्वांनी लक्ष द्या.
भावकीच्या वतीनं
चारशे कुणाला द्यायचे?
आज या ठिकाणी आलेले सर्व ग्रामस्थ, पाहुणी मंडळी यांना एक गुरव भावकीकडून आग्रहाचं आणि मानाचं निमंत्रण आहे की कुणी महाप्रसाद घेतल्याशिवाय जायचं नाहीये, कुणीही महाप्रसाद घेतल्याशिवाय जायचं नाही.
बोलवा.
लवकर सांगा फटाफट.
चारशे रुपये कुणाचे द्यायचे आहेत ते हे.
हा ते काकांचे आहेत ना?
हा, उद्या आले की मला सांग, माझ्या खिशात आहे.
आज तुम्ही चालू करा आणि एक दहा पंधरा मिनिटं आपल्याला साडेनऊला जेवणाची सुरुवात करायची.
हे बघ, डाव्या खिशात आहे.
तुम्ही चालू करा, मी आता नाचवतो. दादा
दिलीप गाव हे त्यांचं नाव, काटवली हे त्यांचं गाव आणि आई जगदंबेच्या नावाने त्यांनी शंभर रुपयाचे केलं. आई जगदंबे त्यांच्या नवसाला पाव, त्यांच्या घरी तेला तुपाचा दिवा लाव. आई त्यांच्या घरी तेला तुपाचा दिवा लाव.
सीताराम चोरे, गाव काटवली.
तुकाराम तोरे, सीताराम तोरे, सीताराम तुरे,
सीताराम सीताराम सुरे सुरे सु सुवरे
सीताराम तुरे हे त्यांचं नाव, काटवली हे त्यांचं गाव आणि त्यांनी आई जगदंबेच्या नावाने एकशे दहा रुपयाचं केलं नाव. आई जगदंबे त्यांच्या नवसाला पाव, त्यांच्या घरी तेला तुपाचा दिवा लाव, त्यांच्या घरी तेला तुपाचा दिवा लाव.
गाणं घेत नंतर बघ.
जय आई जगदंबे. चला सुरुवात का.
हा हो प्रकाश घाट, प्रकाश घाट. हा दादा प्रकाश घाट.
गाव कोण?
वैष्णवी संजय उबारे, गाव काटवली.
प्रकाश घाग हे त्यांचं नाव, काटवली हे त्यांचं गाव. आई भैरी भवानीच्या नावाने त्यांनी शंभर रुपयाचं केलं दान. आई भैरी भवानी त्यांच्या नवसाला पाव, त्यांच्या घरी तेला तुपाचा दिवा लाव.
वैष्णवी संजय उबाडे, हे घ्या. वैष्णवी
वैष्णवी संजय उबाडे हे त्यांचं नाव, काटवली हे त्यांचं गाव आणि आई जगदंबेच्या नावाने त्यांनी शंभर रुपयाचं केलं. आई जगदंबे त्यांच्या नवसाला पाव, त्यांच्या घरी तेला तुपाचा दिवा लाव, त्यांच्या घरी तेला तुपाचा दिवा लाव. जय जय आई जगदंबे. हे आता ज्यांना आई जगदंबेच्या नावाने दान द्यायचं असेल त्यांनी हा गाणं झाल्यानंतर द्यायचा आहे, कारण इथे इथे माझे सर्व रसिक वर्ग आहेत, माझी वाट पाहत आहेत की केव्हा मी एखादं गाणं त्यांच्या समोर सोडतोय.
साहिल संतोष गुरव यांनी शंभर रुपयाचं केलं दान. आई भैरी भवानी त्यांच्या नवसाला पाव, त्यांच्या घरी तेला तुपाचा दिवा लाव.
सुरुवात का? सुरुवात
मंगेश बाबल्या गुरु ओझरे. दोन मिनिटं फक्त या पब्लिकला फक्त नाचवतो.
सुरुवात.
अरे ते ढोकळे घे ना.
तुळजापूरला जाया बाई मी तुळजापूरला जाया, ए तुळजापूरला जाया बाई मी तुळजापूरला जाया.
तुळजापूरला जाया बाई मी तुळजापूरला जाया.